सर्वांना जय सेवा. एकशे चौदा आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांना विनम्र अभिवादन. त्यासोबतच मातृशक्ती, पितृशक्ती, युवाशक्ती यांना जय सेवा, जय जोहार. आज आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बाब घेऊन आलेलो आहोत. आपलं आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या माध्यमात जमातीचा लढा जो आहे, संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मोर्चे, आमरण उपोषण, रस्ता रोको आंदोलन, जेल भरो आंदोलन, ठिय्या आंदोलन, बहिष्कार मोठ्या प्रमाणात झाला आणि या शासनाला आदिवासी गोंडगोवारी जमातीचं अस्तित्व आपण संवैधानिक गोंडगोवारी आहे असं दर्शवून दिलं. त्यासाठी शासनानं वडणे कमिटीसुद्धा गठीत केली आणि या वडणे कमिटीच्या माध्यमातून कुठेतरी आपल्याला न्याय मिळेल बा या अपेक्षेमध्ये संपूर्ण आदिवासी गोंडगोवारी जमात अजूनही अपेक्षित आहे, आशेने वाट पाहत आहे. पण सत्ताधारी शासन कुठेतरी षडयंत्र खेळल्या जात आहे आणि एस बी सी ठरवण्यामध्ये आपल्याला भाग पाडत आहे. मी आदिवासी गोंडगोवारी जमातीचा संपूर्ण लढा हा एस बी सीकडे वळवण्याचा प्रयत्नसुद्धा सुरू झालेला आहे. जेव्हा का वडणे साहेबाची कमिटी गठीत झालेली आहे, वडणे साहेबाचा अजूनही अहवाल सादर झालेला नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आदिवासी गोंडगोवारी जमातीला एस बी सीकडे वळवण्यासाठी गाव लेवलवर, पंचायत लेवलवर, जिल्हा लेवलवर मोठ्या प्रमाणामध्ये शासनाचे अधिकारी बहुजन कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून आपल्याला आपला सर्वे करत आहे. मी संपूर्ण आदिवासी गोंडगोवारी जमातीला सांगू इच्छितो की ज्या लोकांना एस बी सी स्वीकारायचं असेल त्यांनी खुशाल स्वीकारावं, पण एकशे चौदा जे शहीद आदिवासी गोंडगोवारी जमात बांधव आहेत, जो निरंतर पंच्याऐंशीपर्यंत आदिवासी गोंडगोवारी जमातीचा लाभ मिळत होता, कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी मिळत होत्या, तो निरंतर मिळावा यासाठीच आदिवासी गोंडगोवारी जमातीचे एकशे चौदा बांधव शहीद झालेले आहे आणि आपलं आंदोलनसुद्धा त्यासाठीच झालेलं आहे. आणि आदिवासी गोंडगोवारी जमातीला न्याय मिळावा यासाठी सुद्धा वडणे कमिटी गठीत झालेली आहे. त्यामुळे आपण एकोणीसशे पन्नास पूर्वीचे जरी गोवारी असलो तरी संवैधानिक गोंडगोवारी आहोत आणि संवैधानिक एंट्री गोंडगोवारी असल्यामुळे तो लाभ आपल्याला निरंतर मिळावा यासाठी आपण आपली माहिती गोंडांची उपजमात सब गोवारी सबट्राईब ऑफ गोंड आहो असं ठामपणे सांगणं गरजेचं आहे. जेही आपल्याकडे ग्रामपंचायतचे पदाधिकारी येतील त्यांना आपण आपली माहिती गोंडगोवारी देणं गरजेचं आहे. आपली अफिनिटी जे आहे स सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे जे वाघोबा नागोबा ढालपूजा पुजतात तेच आम्ही गोंडगोवारी आहोत हे सुद्धा दर्शवणं गरजेचं आहे. आपल्या घरी कुठलेही हिंदू देवी दैवत नसावेत, कारण की ज्या आदिवासी संस्कृती पाळणारे लोक जे आहेत तेच खरे गोंडगोवारी आहे. गोंडांची उपजमात ही गोंडगोवारी आहे आणि संवैधानिक गोंडगोवारी आहे. त्यामुळे आपण सर्वां जमात बांधवांनी आपल्या सर्कलमध्ये महाराष्ट्रामध्ये पेसा कानून लागू आहे, आपल्या ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात मिटिंगा ग्रामसभा घ्यावा आणि त्या ग्रामसभेतूनच्या माध्यमातून आपण आपल्या ग्रामपंचायतला अहवाल सादर करायला लावावा की आम्ही संवैधानिक गोंडगोवारी आहोत आणि आमची माहिती ही गोंडगोवारीच गेली पाहिजे. यासाठी आपण आपल्या सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणात मिटिंगासुद्धा घेणं गरजेचं आहे आणि ग्रामपंचायतमार्फत आपले अहवालसुद्धा पाठवणं शासनाला गरजेचं आहे. त्यासोबतच संपूर्ण आदिवासी गोंडगोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीचे जे पदाधिकारी आहे, मुख्य संयोजक आहे, संयोजक आहे, सहसंयोजक आहे आणि संपूर्ण जमात बांधव आहे, यांना आज मोठी भूमिका घेणं गरजेचं आहे. आपण कोण आपल्या मनामध्ये काय आहे हे मला माहिती नाही, पण शासनाने एवढी मोठी कमिटी बसवल्यानंतर सुद्धा आपण त्याचा फॉलोअप किंवा आपण त्याची माहिती किंवा आपण त्याचा पाठपुरावा करण्यामध्ये जर कमी पडत असेल तर समाज आपल्याला कुठेतरी समाज आपल्याला कुठेतरी गालबोट ठेवू शकते. त्यामुळे आपण समाजाचे प्रामाणिक लोक आहोत हे सुद्धा दर्शवणं गरजेचं आहे. शासनाचा फॉलोअपसुद्धा घेणं गरजेचं आहे आणि या शासनाला परत दाखवून देण्याची वेळ आहे. भरपूर वेळ गेलेला आहे आणि या शासनाला दाखवून देणं गरजेचं आहे की आम्ही गोंडगोवारी जमातीचे लोक आहो, अजूनही वंचित आहो पंच्याऐंशीपासून, एकोणीसशे पंच्याऐंशीपासून. तो निरंतर लाभ आला आम्हाला मिळण्यात यावा, वडणे कमिटीचे अहवाल सादर करण्यात यावा आणि ज्या तत्सम जमाती आहे, ज्या मागासवर्गीय आहे की नाही हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे, त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री दहा दहा वेळा स्टेटमेंट देतात, पण जी जमात गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आदि आदिवासीसाठी लढत आहे, आदिवासी हक्कासाठी लढत आहे, जे शेड्यूल ट्राईब असून सुद्धा फॉरेस्ट जमात असून सुद्धा त्याला वंचित ठेवण्याचं काम करत आहे, त्या जमातीसाठी साधा क सुद्धा बोलायला ग सुद्धा बोलायला तयार नाही आहे. मोठी शोकांतिका आहे.
पण या शासनाला आम्हाला वारंवार वेठीस धरणं गरजेचं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्हाला वेठीस धरणे गरजेचं आहे आणि वेळोवेळी या शासनासोबत आपला कागदपत्रे पाठपुरावा असो, आंदोलनाच्या माध्यमातून असो, या शासनाला धडा शिकवणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण एकत्र यावं. मुख्य संयोजक, सहयोजक यांना विनंती करतो, तुमच्या मनामध्ये शंका कुशंका जे काही असतील ते आपल्या ऑफलाईन मीटिंगमध्ये सहज बोलावून मोकळं व्हावं. पण कुठेतरी ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे, नाहीतर ही जमात आपल्याला वि माफ करणार नाही. आणि कदाचित या आरक्षणाच्या चौकटीपासून जर वंचित झालो तर खरंच ही जमात आपल्याला आपले मुलाबाळाचं भविष्य आपण परत घडवू शकणार नाही. त्यामुळे मुलाबाळाच्या भविष्यासाठी हा लढा निरंतर राहावा आणि लाभ मिळवावा अशीच अपेक्षा बाळगतो. जय सेवा, जय जोहार.